वसमत येथे साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी. आद्य क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे चौक, वसमत येथे लहुजी शक्तिसेना तालुका वसमतच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची पंचावन्नाव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी भाजपा नेते मिलिंद यंबल, महेश भिसे, अविनाश गायकवाड, संतोष हादवे, भगवान घाटोळ, लहुजी शक्ती सेनेचे वसमत तालुका अध्यक्ष किशोर बळवंते, राहुल गायकवाड खंदारे, लक्ष्मण जोगदंड आदी समाज बांधव उपस्थित होते व तसेच लहुजी शक्ती सेना तालुका वसमतचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेची पुण्यतिथी आहे. पंचावन्न पंचावन्नवी पुण्यतिथी आज आम्ही इथे साजरी करत आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेनं समाजउपयोगी खूप मोठं कार्य या देशासाठी केलेलं आहे. सर्वच समाजासाठी त्यांनी खूप मोठं कार्य केलेलं आहे. समाजासाठी ते झटलेले आहेत आणि त्यांची पुण्यतिथी आपण मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. त्यांचा आदर्श जीवनामध्ये घेणे हे प्रत्येक नागरी बांधवाचं कर्तव्य आहे आणि त्यांच्या आदर्शावरच आपण पुढे चालायला पाहिजे. आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा आर टीची स्थापना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त कालच घोषणा केलेली आहे. त्याचा फायदा निश्चितच सर्व जनतेला होईल. या ठिकाणी मी पुण्यतिथीनिमित्त त्यांना अण्णाभाऊ लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना विनम्र अभिवादन करतो.